manoj jarange patil यांच्या 29 ऑगस्ट रोजी होणाऱ्या मुंबईतील आंदोलनाआधीच सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. या निर्णयाला काही आधार आहे का, की हा फक्त देखावा आहे, याविषयीची माहिती आजच्या या घ्या समजूनच्या भागातून समजून घेऊयात. नमस्कार, मी विश्वास आणि तुमच्या सर्वांचं आजच्या घ्या समजूनच्या भागात स्वागत करतो. महाराष्ट्रातील महायुतीच्या सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्या 29 ऑगस्ट रोजी होणाऱ्या मुंबईतील आंदोलनाआधीच एक निर्णय घेतलाय. मराठा आरक्षण उपसमितीचं पुनर्गठन करण्यात आलं आहे. मराठा समाजाच्या उपसमितीच्या अध्यक्षपदी आता राधाकृष्ण vikhe patil यांची निवड करण्यात आली. यापूर्वी चंद्रकांतदादा पाटील हे या उपसमितीचे अध्यक्ष होते. राधाकृष्ण vikhe patil यांच्या अध्यक्षतेखाली उपसमिती मराठा समाजाची सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक स्थितीबाबत आढावा घेण्याचं कार्य करणार आहे. गेल्या काही वर्षाचं राजकारण पाहिलं तर एक बाब स्पष्ट दिसते, ती म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणाचा जोर झपाट्याने वाढला की सत्तेत असलेला पक्ष हमखास एखादी समिती नेमतोच. पुढे ती समिती 4-2 निवडक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून सर्वेक्षण पार पाडते. नंतर त्याच्या अंतिम निकालाचा अहवाल सादर केला जातो व तात्पुरत्या आरक्षणाची घोषणा केली जाते. मग जनआंदोलन शांत होतं, नेता विजयी झाला या भाबड्या आशेने माघारी फिरतो. मात्र या उपसमितीच्या स्थापनेनंतर प्रश्न पडतो की खरोखरच ही समिती आरक्षण देण्याच्या हेतूने स्थापन केली की यात फक्त राजकीय पोळी भाजून सुरक्षितपणे बाजूला निघण्याचा सरकारचा मानस आहे. यासाठी आपल्याला उपसमिती स्थापन करण्याची काही उद्देश समजून घ्यावी लागतील. उपसमितीमार्फत मुख्य म्हणजे मराठा आरक्षणाविषयी प्रशासकीय व न्यायालयीन कामकाजाचा समन्वय ठेवण्यात येणार आहे. आरक्षणावरती न्यायालयाने पारित केलेल्या आदेशांच्या अंमलबजावणीची कार्यपद्धती उपसमितीकडून ठरवली जाणार आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या समितीसोबत समन्वय ठेवणे हेही कार्य यांना करावे लागणार आहे. मराठा आंदोलन आणि त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करणे, जात प्रमाणपत्र देण्यात येणाऱ्या अडचणीबाबत निर्णय प्रक्रिया सुरळीत करणे, मराठा समाजासाठी केलेल्या योजना तसेच सारथी आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ याच्यामार्फत मराठा समाजासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचे अंमलबजावणीचा आढावा घेणे अशी कामं मराठा आरक्षण उपसमितीकडून करण्यात येणार आहे. एकूण बाबी पाहिल्या तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते, ती म्हणजे उपसमिती फक्त आणि फक्त कायदेशीर बाबींवरती देखरेख ठेवण्याचं कार्य करून त्याच बाबींना जनसामान्यात अंमलबजावणीचं कार्य करेल. म्हणजे थोडक्यात यातून मराठा आरक्षणाचा प्रलंबित प्रश्न अजिबात मार्गी लागणार नाही.
याआधी किमान अशा समित्या व उपसमित्यांची स्थापना महाराष्ट्रात झाली आहे. त्याचा कितपत फायदा आरक्षणासाठी झालाय यावर आपल्याला विचारविनिमय करावा लागेल. 2004मध्ये स्थापित झालेल्या बापट आयोगाने 2008 साली अहवाल सादर केला. अहवाल मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ 4 विरुद्ध 3 असा असताना डॉक्टर अनुराधा भोईटे या केवळ अंतिम मीटिंगला गैरहजर होत्या, म्हणून जस्टिस बापट यांनी त्यांचे मत खारिज केले. डॉक्टर अनुराधा भोईटे यांना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे अंतिम मीटिंगला त्या येऊ शकल्या नाहीत. मग 3 विरुद्ध 3 असे मते झाली. अध्यक्ष बापट यांना मत टाकण्याची संधी मिळाली व त्यांनी आपले मत मराठा आरक्षणाच्या विरोधात टाकले व मराठा आरक्षण बहुमताने फेटाळून लावले. 2009 साली मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण सरकारने सराफ आयोग नेमला. 2009मध्ये मराठा आरक्षणासाठी मराठा समाजातील लोकांनी अनेक आंदोलनं चालू ठेवली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज छत्रपती संभाजीराजे भोसले व उदयनराजे भोसले मराठा आरक्षणाच्या आंदोलनात यावेळी उतरले होते. मराठा समाजाला 25% स्वतंत्र आरक्षणाची मागणी यावेळी जोर धरून होती. त्यानंतर नारायण राणे उद्योगमंत्री असताना त्यांच्या अध्यक्षतेखाली मराठा आरक्षणाची समिती स्थापन करण्यात आली होती. राणे समितीला मराठा आरक्षणाचे निष्कर्ष मांडण्यासाठी तब्बल 4 ते 5 वेळा मुदतवाढ देण्यात आली होती. मात्र या समितीकडून कामात प्रचंड दिरंगाई झाल्यामुळे पुढे काहीच परिणाम झाले नाहीत. यानंतर गायकवाड समितीचे अनेक दावे देखील न्यायालयात फेटाळून लावण्यात आले व अलीकडेच एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना गठीत झालेल्या संदीप शिंदे समितीचे काही अंश सकारात्मक प्रतिसाद पाहायला मिळाले. यातून मिळालेले 10% SEBC अर्थात सोशल इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लासमधून मिळालेले आरक्षण अजूनही टिकले आहे. या सर्व गोष्टींचा आढावा पाहिला तर एकनाथ शिंदे यांच्या काळातील समितीशिवाय कोणत्याही दुसऱ्या समित्यांना ठोसपणे मराठा आरक्षण का हवं हा आशय मांडता आलेला नाही. त्यामुळे ऐन आंदोलनाच्या उंबरठ्यावर महायुतीने घेतलेला निर्णय हा फक्त दिखावा आहे का की यात ठोस निष्कर्ष पाहायला भेटतील हे पाहणं गरजेचं आहे. तर मंडळी, एकूण माहितीच्या आधारे तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच राजकीय व सामाजिक घडामोडींचं परखड विश्लेषण पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. घ्या समजून आपल्या भाषेत.